दक्षिण सोलापूर शिवसैनिकांच्या मेळाव्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत आज जिल्हाप्रमुख गणेश वानकर अचानक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. कोणाच्या नेतृत्वाखाली काम करत नाही, माझे नेतृत्व मातोश्रीवर उद्धव ठाकरे हेच आहेत असं त्यांनी उभे राहून सांगितलं. त्यामुळे पत्रकार परिषदेत गोंधळ उडाला. पत्रकार परिषदेदरम्यान मंचावर उपस्थित असलेल्या स्थानिक नेत्यांना पत्रकारांचा प्रश्न होता. उपनेते sharad koli यांच्या नेतृत्वात आपण दक्षिणच्या मेळाव्यासाठी स्थानिक पदाधिकारी बर्डे, वानकर आणि खंदारे यांची पक्षात उपस्थिती आहे, पण ते अबोल का, असा सवाल उपस्थित करताच गणेश वानकर यांनी आपण थेट मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व मान्य केले आहे, येथील कोणाच्या नेतृत्व स्वीकारण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही असे म्हणत वानकर यांनी आक्रमक होऊन आपली भूमिका मांडली.
खाली नाही,
उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळेच काम करतात.
अहो, जिल्ह्याचं
हे
आम्ही जरी
उपनेतृत्व आहे ना.
फक्त उद्धव, फक्त ठाकरे फॅमिली.
उपनेते, हा उपनेते जरी असले ते ठाकरे साहेबांचेच आहेत आणि
ओके ओके.
नाही पात्रे साहेब, हो पात्रे साहेब, तुम्ही प्रश्नच विचारत नाही तर आता तुम्ही ज्यांची नावं घेऊन घेऊन प्रश्न विचारले ते उत्तर द्यायला तुम्हाला समर्पक.
हे सगळे चेहरे पण ठाकरे साहेबांचेच आहेत. हा.
मला काय म्हणायचं आहे, दौऱ्याविषयी बोला, बाकीचं बोलण्यात काय अर्थ नाही.
अहो, मी बर्डे साहेबांना प्रश्न विचारलो, बर्डे साहेबांनी कोळी साहेबांना टाकलं.
वानकर यांची आक्रमकता पाहून उत्तम प्रकाश खंदारे तसेच शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. यावेळी sharad koli मात्र शांतच होते, तर पुरुषोत्तम बर्डे यांनी अस्मिता गायकवाड यांना तुम्ही मध्ये बोलू नका असे सांगताना दिसून आले. आजची पत्रकार परिषद मेळाव्यासाठी आहे, तेवढेच प्रश्न विचारा असे सांगून गणेश वानकर यांनी पत्रकार परिषद थांबवण्याचा सल्लाही दिला.
माझी विनंती आहे सगळ्यांना
म्हणजे तुम्ही बोला आता, तुम्ही बोला.
बघा.
की ही दौरा आहे माननीय आमचे नेते संजय राऊत साहेबांचा. या दौऱ्याविषयी, आमच्या तयारीविषयी, आमच्या एकमेकाच्या सहकार्याविषयी, शिवसैनिकांविषयी आपण प्रश्न विचारत अशी माझी विनंती आहे. आणि झालं असेल तर समाप्त विचारा.